श्री स्वामी समर्थ. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवांची रोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणामध्ये चैतन्य निर्माण होते. असं मानलं जातं की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. पण ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही, दोघेही नवरा बायको जॉब करत आहेत किंवा देवपूजेचा खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या देवपूजेला तुम्ही कोरडी देवपूजा असेही म्हणू शकता. पण या उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर अशी पूजा कोण करू शकतं? ही पूजा पंचोपचार करावी लागते का? पंचोपचार म्हणजे 5 उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचार पूजा. आता कोरडी देवपूजा करत असताना पंचोपचार पूजा कशी करावी, ज्यामध्ये देवतांना गंध, अक्षता, फुलं, धूप, दीप, नैवेद्य कसं अर्पण करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी 2 मिनिटात होणारी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणताही दोष लागणार नाही. तर ही कोरडी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसं तर नियमाने देवपूजा केल्याने मनशांती लाभते, घरामध्ये पवित्र प्रसन्न वातावरण राहतं, कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये नवरा बायको दोघंही व्यस्त राहत असतील, घराबाहेर कामानिमित्त लवकर पडावं लागत असेल, तर अशा वेळेस घरातली सगळी कामं आटपून बाहेर पडत असताना देवपूजा नेमकी त्यांच्या हातून होत नाही. मग अशा वेळेस देवपूजेसाठी लागणारा वेळ लक्षात घेता किंवा देवपूजेचे नियम लक्षात घेता त्यांच्याकडून ही सेवा होत नाही. पण कुठेतरी मनात दुःख असतं की आपण देवाचं काहीही करत नाही. एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच मनशांती लाभते. तर अशा सर्व लोकांनी देवपूजा कशी करावी? अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही देवांची पूजा करून घराबाहेर पडू शकता.
यासोबतच ज्यांना देवपूजेचा कंटाळा आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये आवड आहे पण नेमकं देवपूजा करण्याचा कंटाळा आहे, कारण देवपूजा ही नियमाने केली जात नाही म्हणून देवपूजा नकोच, याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल अशा घरामध्ये उदास वाटतं, बैचैन वाटतं. यासोबतच पती पत्नीमध्ये भांडणं होत राहतात आणि याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याकडून देवांची सेवा घडत नाही. पण ज्यांना वेळ आहे, देवपूजेची आवड आहे, त्यांनी नियमानेच देवपूजा केली पाहिजे. तुम्ही कितीही कामामध्ये व्यस्त असाल, कितीही देवपूजेचा तुम्हाला कंटाळा येत असला तरी देखील एक छोटासा तरी देव्हारा प्रत्येकाच्या घरामध्ये असावा. देवांच्या मोजक्याच मूर्त्या आपल्या देवघरामध्ये असायला हव्यात, कारण त्यांची सेवा देखील आपल्याकडून व्हायला हवी. नित्य देवपूजेमध्ये 4 ते 5 देव तुमच्या देवघरात असतात, तर त्यांची तुम्ही पटकन पूजा करू शकता. पण कोणाचं बघून किंवा इतरांकडून शिकून आपण काही गोष्टी घरात आणतो, जसं की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, शंख असेल, तर याची देखील सेवा करावी लागते. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं लागतं. कवड्यांची देखील विशेष अशी सेवा करावी लागते. ही सेवा तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्हाला दोष लागू शकतात. मग आता कोरडी देवपूजा करायची असेल अशा सर्वांनी देवघरामध्ये शक्य असेल तर फोटो स्वरूपामध्ये देव ठेवावेत, ज्यांना तुम्हाला अंघोळ वगैरे घालायची गरज पडत नाही. आणि तुम्ही दोघेही वर्किंग असाल तर पती पत्नीपैकी कोणीही देवपूजा केली तरीही चालेल. आता फोटो असतील तर फोटो फ्रेमला तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीही चालतं. तुम्हाला त्या फोटोला अंघोळ घालण्याची गरज पडत नाही. पण तुमच्या देवघरामध्ये जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला वेळोवेळी अभिषेक करावा लागतो आणि त्या मूर्तीला सिद्ध करावं लागतं, तरच त्यामध्ये दैवत्व राहतं. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेची आवड आहे पण वेळ नाही, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींचा फोटोच ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करावा लागतो. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर आपल्या देवघरामध्ये जेवढे देव असतील त्यांची कोरडी देवपूजा कशी करावी ही माहिती आता आपण बघूयात. तर बघा, आपल्या देवघरामध्ये सांगितल्याप्रमाणे मोजकेच देव असावेत. आता ही कोरडी देवपूजा करत असताना आपण जी आदल्या दिवशी देवांना फुलं वाहिलेली असतात तर ती सुकलेली असतील आणि तशीच ठेवून आपण ऑफिसला गेलो तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
त्यामुळे ती सुकलेली फुलं आहेत ती किमान आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता सुकलेली शिळी फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. यासोबतच आदल्या दिवशी आपण जो नैवेद्य अर्पण केला होता तो देखील बाजूला काढून घ्यायचा आहे. तो रोजच्या रोज बदलायचा. एवढी गोष्ट तर आपण करू शकतो, फार काही वेळ लागत नाही या पूजेमध्ये, पण काही गोष्टी तर तुम्हाला कराव्याच लागतील. आता सगळ्या देवांची शिळी फुलं, नैवेद्य वगैरे काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, कुठलीही सेवा असेल, उपासना असेल ती अग्नीच्या साक्षीने होत असते. त्यामुळे तुमची नित्य देवपूजा असेल किंवा ही कोरडी देवपूजा असेल, यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपण देवांची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. पण यासोबतच देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे मनोभावे केलेली उपासना सेवा देखील देवापर्यंत पोहोचत असते. साधी ती धूप दीप लावण्याची सेवा तुमच्याकडून घडत असेल तर त्याचेही पुण्य तुम्हाला लाभत असतं. झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत स्थिर असते, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी सुद्धा मन एकाग्र असणे आवश्यक असते. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीही यशस्वी होत नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये मोजकेच देव आपल्याला ठेवायचे आहेत, ज्याची सेवा आपल्याकडून होईल. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तुम्ही गुरु म्हणता त्या गुरुचा फोटो अथवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असावी. आपले जे इष्टदैवत आहे, ज्यामध्ये आपली कुलदेवी आणि कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे आहे, हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. आपल्या कुलदेवतेचे फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देवघरात असेल तर त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात आणि आपल्या सर्व कुटुंबाला त्याचा लाभ होतो. यानंतर पाचच अतिशय महत्त्वाच्या मूर्त्या आपल्या देवघरात असाव्यात, ज्यामध्ये गणपतीची मूर्ती, देवी लक्ष्मीची, बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णा आणि शिवलिंग हे पाचच देव आपल्या देवघरात असावेत. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी वाढवू शकता, ज्यामध्ये शंख असेल, श्रीयंत्र असेल, कासव असेल, रुद्रयंत्र असेल, घंटी आहे. पण ज्यांना देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही त्यांनी जास्त गोष्टी देवघरामध्ये वाढवू नयेत. पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात पहिला उपचार जो आपण देवपूजेमध्ये करत असतो तो म्हणजे देवांना अंघोळ. आता ज्यांना वेळ नाही त्यांना अंघोळ शक्य नाही.
मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, ते एका फुलावरती टाकायचं. आता गंगाजल तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथं मिळतं तिथं मिळून जाईल. ते गंगाजल फुलावरती टाकल्यानंतर
ते गंगाजल आपल्याला सर्व देवांच्या मूर्तीवरती शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल फुलांनी शिंपडून घेतल्यानंतर पुरुष देवांना गंध आणि स्त्री देवांना कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवांना फुलंही अर्पण करू शकता. अगदी 2 मिनिटात होणारी ही देवपूजा ऊर्जा आहे. जरी तुम्ही देवांना अंघोळ नाही घातली तरी त्यांच्यासमोर असलेली नकारात्मकता तुम्ही काढून घेतलेली आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे. देवांना तुम्ही गंगाजल शिंपडून शुद्ध आणि पवित्र केलेलं आहे. त्यानंतर देवांना गंध, अक्षता, फुलं अर्पण करायची. नैवेद्य मात्र तुम्हाला रोजच्या रोज बदलावा लागेल. नैवेद्यासाठी तुम्ही खडीसाखरेचा वापर करू शकता. खडीसाखर एखाद्या डबीमध्ये तुम्ही देवघरातील ड्रॉवरमध्ये ठेवू शकता. तिथून पटकन तुम्ही हा नैवेद्य रोजच्या रोज नव्याने देवांना अर्पण करू शकता. बघा, एकाच दिवशी खडीसाखर किंवा साखर अर्पण केली आणि इतर 7 दिवस तुम्ही बघितलंच नाही तर चालणार नाही. ही जर साधी सोपी पूजा असली, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता येत असली तरी काही नियमांचे पालन तर तुम्हाला करावंच लागेल. देवांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र ठेवले जाते. आता हे तुळशीपत्र जरी सुकलेले असले तरी तुळस कधीही शिळी मानली जात नाही. त्यामुळे तुळशीची पानं तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक एक तुळशीचं पान रोजच्या रोज तुम्ही नैवेद्यावरती ठेवू शकता किंवा तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते रोजच्या रोज ताजं तोडूनसुद्धा नैवेद्यावरती ठेवू शकता. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर देवघरासमोर छोटी का होईना रांगोळी काढावी, कारण रांगोळीशिवाय देवपूजा ही अपूर्ण वाटते. रांगोळी काढण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल, म्हणजे रांगोळी ज्यावेळेस आपण काढतो दुसऱ्या दिवशी ती भरून निर्माल्यामध्ये टाकावी लागते. त्यामुळे वाराप्रमाणे रांगोळी न काढता तुम्ही काही शुभचिन्ह रांगोळीच्या स्वरूपामध्ये देवघरासमोर काढू शकता. यामुळे रांगोळी रोज पुसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या कोरड्या देवपूजेमध्ये करायची आहे, बघा फारसा वेळ लागत नाही. फक्त तुम्हाला सुकलेली फुले बदलायची आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, देवांचा नैवेद्य बदलायचा आहे, रांगोळी तुम्हाला तीच ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा देवपूजेचा नियम किंवा विधी तुम्ही म्हणू शकता ती म्हणजे आपण देवांची आरती करायची असते.
तर आजकाल बाजारामध्ये रेडीमेड फुलवाती मिळतात, त्या तुम्ही आणू शकता आणि फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवा. रोज एक फुलवात प्रज्वलित करा आणि देवांची आरती करा. किंवा तेवढा वेळ नसेल तर तुम्ही साधा भीमसेनी कापूर घेऊन कापूर आरती देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. तुमच्याकडून जी मनातून सेवा त्यांची घडते त्या सेवेचं तुम्हाला फळ निश्चितपणे मिळत असतं. त्यामुळे असं मनामध्ये इच्छा ठेवायची नाही की नियमाप्रमाणे देवपूजा केलेली नाही. शुद्ध अंतःकरणाने केलेली देवपूजा देवापर्यंत पोहोचते. देवपूजा करत असताना कोणाचं वाईट व्हावं ही भावना नसावी, कारण वाईट हेतूने केलेली देवपूजा कधीच देव मान्य करत नाही आणि यामुळे देखील तुमचं चांगलं होत नाही. बऱ्याचदा आपण बघतो की गोड बोलणारी व्यक्ती असते पण मनामध्ये कपट असतं. अशा व्यक्तीचं देखील कितीही देवदेव करून चांगलं होत नाही. पण एखादी फटकळ व्यक्ती असते, तोंडावर पटकन बोलून जाते पण मनात मळ नसतो, अशा व्यक्तीचं नेहमी भलं होत असतं. आणि आपण म्हणतो की ही व्यक्ती इतकी पटकन बोलते, मन दुखावते, तरी हिचं कसं काय चांगलं होतं? कारण हेच आहे की तिचं मन स्वच्छ आहे. त्यामुळे कधीही मनात कोणाविषयी वाईट भावना घेऊन देवपूजा करू नका. तसेच ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही त्या पती पत्नीपैकी कोणीही एकाने अशी कोरडी देवपूजा केली तरीही चालेल. याविषयी ज्यांना देवपूजेचा कंटाळा येतो त्यांनी सुरुवात अशा प्रकारे करावी. हळूहळू तुम्हाला देवपूजेमध्ये नक्कीच आवड निर्माण होईल आणि तुम्ही देखील नियमाप्रमाणे देवपूजा करायला सुरुवात कराल. पण ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी आठवड्यातून किमान एकदा तरी देवांना आंघोळ घालावी आणि विधिपूर्वक नियमाप्रमाणे देवपूजा करावी. देवांना शास्त्रोक्त पद्धतीने एकदा तरी स्वच्छ करावं. यामुळे सुद्धा देवपूजेचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.